कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठात विद्यार्थिनीनं केलेल्या आत्महत्येचं अद्याप गूढ उलगडलेलं नाही. काल दुपारच्या सुमारास वसतिगृहातच गायत्री रेळेकर या विद्यार्थिनीनं गळफास घेतला होता. मूळची सांगलीची असलेली गायत्री MA करण्यासाठी विद्यापीठात दाखल झाली होती. रक्षाबंधन निमित्त 4 दिवसांची सुट्टी घेऊन ती पुन्हा वसतिगृहात परतलेली होती. मी सुखरूप पोहोचले असा तिनं वडिलांना निरोप दिला आणि गळफास घेतला. मात्र तत्पूर्वी ती एका कॉलवर बोलताना रडत होती, तर एक 10 सेकंदाचा कॉल तिने केला होता. हाच धागा पकडून पोलीस आता तपास करतायत, अशी माहिती पोलीस निरीक्षक गजानन सरगर यांनी माध्यमांना दिली आहे.
राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीत काल दिनांक 11/8/2025 रोजी शिवाजी युनिव्हर्सिटीमधील लेडीज हॉस्टेलमध्ये एका मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केली अशी माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही स्वतः पोलीस स्टाफसह रवाना झालो असता मयत मुलीचं नाव आहे गायत्री पंढरीनाथ रेडेकर, वय वर्षे 21, राहणार मुक्काम पोस्ट सांगलीवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. सदर मुलगी ही MSc first इयरला जिओग्राफी करिता ॲडमिशन घेतलं होतं एक महिन्यापूर्वीच तिनं आणि ती 8 ते 11 अशी ती 3 दिवस 8 4 दिवस रजेवर गेली होती ती आणि कालच ती रजेवरून परत हॉस्टेलमध्ये दाखल झाली होती. दाखल झाल्यानंतर ती दुपारी ती कुणाशी तर फोनवर बोलता असतानाच ती रडत होती असं तिथल्या शेजारी मुलीने सांगितलं आणि त्याच्यानंतर ते एकदम तिने आतनं कडी लावून घेतली आणि स्वतःच्या ओढणीने गळफास लावला पंख्याला आणि तिने आत्महत्या केली. तिचा प्राथमिक तपास चालू आहे. ते प्रत्येक अँगलने आमचा तपास चालू आहे. काय आत्महत्येचं नक्की कारण काय आहे त्याचा शोध घेऊन त्याच्या पुढच्या डिटेल्स आम्ही आपल्याला देऊ. रेक्टर जे आहेत त्या हॉस्टेलच्या, त्यांचीच आपण वर्दी घेतलेली आहे. त्या महिला आहेत त्या त्या रेक्टर म्हणजे ते त्या हॉस्टेलच्या आहेत, त्यांचं नाव देतो मी तुम्हाला हवं तर. माधुरी वसंत वाळवेकर म्हणून आहेत, त्या रेक्टर म्हणून आहेत तिथं, त्यांचीच फिर्याद घेतली आपण आणि आईवडील त्यांची संध्याकाळी उशिरा आले ते. सध्या त्यांच्या ते आता मानसिक तणावाखाली असल्यामुळे त्यांना आम्ही काल काही चौकशी केलेली नाही. 2 दिवसांनी त्यांच्याकडून आम्ही चौकशी करू, त्यांच्याकडून काय मिळते का बघू आणि त्या आपण पुढील कायदेशीर जी काय असेल ती कारवाई केली जाईल पोलिसांनी. मी घरी तिच्या बहिणीला तिथं काल थोडंसं विश्वासात विचारण्याचा प्रयत्न केला की बाबा तुमचं घरी काय वगैरे वाद विवाद झाला, तर त्या तिच्या बहिणीने सांगितले की तसं काय झालेलं नाही, आमचं वाद वगैरे काय झालेलं नाही असं तिने सांगितलेलं आहे. पण तरी पण आपण त्या अँगलने सुद्धा तपास करू आणि जे काही सत्य असेल ते पुढे आपण चौकशी करू, पुढील कायदेशीर कारवाई केली जाईल.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.